डोंबिवलीत घरात काम करणाऱ्या एका मोलकरीणे घरातील जवळपास 5 लाखांचा ऐवज चोरी केल्याच्या प्रकरणी रामनगर पोलिसांनी साक्षी मोरे नावाच्या या मोलकरीणीस अटक केली आहे. डोंबिवली पूर्वेतील सृष्टी सुदामा या इमारतीत राहणाऱ्या राजेश सूर्यवंशी या वयोवृद्धाने रामनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली की 19 डिसेंबर रोजी त्यांच्या घरातील कपाटातून सोन्याचा घड्याळ आणि रोख रक्कम चोरीला गेली आहे. रामनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन गीते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तपास सुरू केला. या तपासादरम्यान पोलिसांनी घरात काम करणारी मोलकरीण साक्षी मोरे हिची विचारपूस केली. विचारपूस करत असताना पोलिसांच्या लक्षात आलं की साक्षी हिच्या जबाबात तफावत आहे. पोलिसांनी तिची कसून चौकशी केली असता ही माहिती समोर आली आहे की तिने घरातील ऐवज लंपास केला आहे. रामनगर पोलिसांनी साक्षी मोरेला अटक करून पुढील तपास सुरू केला आहे.
डोंबिवली पूर्व भागात राहणारे रहिवासी राजेश सोमवंशी यांच्या घरी घरकाम करणाऱ्या मोलकरणीने दिनांक 19/12/23 रोजी घरातील एक सोन्याचं घड्याळ आणि रोख रक्कम असं 4,98,000 किमतीचा ऐवज चोरी केल्याबद्दलची सोमवंशी यांची तक्रार प्राप्त झाली आहे. सदर तक्रारीवरून IPC 381 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला असून सदर मोलकरणीला अटक करण्यात आलेली आहे आणि त्याबाबत तपास चालू आहे.